उदंड उत्साहात निघाली धरणगावातून कावड यात्रा. dharangaon शहरातील भोले सरकार मित्रमंडळाच्या वतीने तापी नदीवरील जल घेऊन आलेल्या कावड यात्रेने आज पहाटे धरणगावात दाखल झाल्यानंतर नगर प्रदक्षिणा मारली. हर हर महादेव याचा जयघोष करत शहरातील प्रमुख मार्गांवरून ही कावड यात्रा काढण्यात आली. यात हजारो धरणगावकर मोठ्या भक्तिभावाने सहभागी झाले. सर्वपक्षीय नेते मंडळींनी कावड यात्रेत सहभागी होऊन पूजन केले. तर कावड यात्रेमुळे dharangaon शहरात आज भक्तीचा मळा फुलल्याचे दिसून आले.
तिसरा श्रावण सोमवार आहे आणि सालाबादाप्रमाणे मागच्या वर्षी पण भव्य कावड यात्रेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. ह्या वर्षी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये कावड यात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
खूप प्रचंड अशा उपस्थितीमध्ये ही शोभायात्रा कावड यात्रेची तापी नदीपासून dharangaon शहरामध्ये मिरवणूक करून ती आता मंदिराकडे पोहोचते आहे. मी तमाम dharangaon तालुका.
वर्षाप्रमाणे यावर्षी dharangaon शहरामध्ये महाकावड यात्रा ही जल्लोषात उत्साहाने सुरुवात झाली. भोले सरकार मित्र मंडळाच्या वतीनं सारजेश्वर महाराज मंदिराचे जे पुजारी आहेत सिद्धार्थ वाघरे यांच्या मित्रमंडळाने हे सर्व आयोजित केलेलं आहे आणि दरवर्षाप्रमाणे यावर्षी भक्तांमध्ये मोठा उत्साह या ठिकाणी आहे.
सर्वात प्रथम धरणगावातल्या सर्व धरणगाववासियांना आणि तालुक्यातल्या सर्वांना या कावड यात्रेनिमित्त सर्वांना मी कावड यात्रेच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि या कावड यात्रेमुळे संपूर्ण समाज हा ढवळून निघतो आणि प्रत्येक भक्तगण रस्त्यावर दिसतो. आणि एवढी जबरदस्त कावड यात्रा आयोजन करणाऱ्या सर्वांचा प्रत्येकाचा मी हृदयापासून आभार मानतो आणि त्यांचं अभिनंदन करतो. सर्वात महत्त्वाचं कारण हिंदू धर्मात श्रावण महिन्यापासून जेव्हा सण सुरू होतात तर सणांची मालिका लागते आणि सुरुवात याच्यापासून होते. तर या निमित्त आज परत रक्षाबंधन सुद्धा आहे. रक्षाबंधनची सुद्धा सर्वांना शुभेच्छा देतो आणि आयोजकांचा पुन्हा हृदयापासून आभार मानतो.
काल रात्री 12 वाजेपासून आपलं जय भोले सरकार मित्रमंडळाने या ठिकाणी जी कावड यात्रा काढलेली होती, त्या यात्रेला काल रात्री आम्ही जेव्हा गेलो 12 वाजेला, तर रात्रभर म्हणजे अशी रौनक त्या कार्यक्रमाला होती आणि बिना कुणाला न बोलवता म्हणजे जे शिवभक्त आहेत त्यांनी अगदी उत्स्फूर्तपणे या कार्यक्रमाला हजेरी लावली आणि प्रत्येकाला असं वाटायला लागलं की हा आपला घरचाच कार्यक्रम आहे. म्हणजे आपण म्हणतो की शंकर भोले खरोखरच भोले आहेत, त्यांच्या नुसतं नाव काढलं आणि कावड यात्रेचा कार्यक्रम हा जे मंडळी ज्या 5-6 वर्षापासून करते, तर त्या कार्यक्रमाला हजारोच्या संख्येने लोक त्या ठिकाणी असं यात्रेचे स्वरूप त्या ठिकाणी आलेलं होतं. आणि काल रात्री 12 वाजेपासून ते आज रात्री 12 वाजेला दुपारी 12 वाजेपर्यंत आज या कार्यक्रमाची समाप्ती झालेली आहे. खरोखर हा कार्यक्रम बघितल्यानंतर मनात असा एक उत्स्फूर्त असा उत्साह येतो आणि खरोखर अगदी मन भरल्यासारखा हा कार्यक्रम आहे. आणि या कार्यक्रमाचा लाभ आमच्या चारही मित्रांना व आम्हाला या ठिकाणी पूजेचा लाभ मिळाला आणि आम्हाला मान सन्मान केला या भोले मित्र मंडळाकडून. मी खरोखरच त्यांचे आभारी आहे. आणि या कार्यक्रमासाठी जे जे गावातील सर्व नागरिकांनी जे आले असतील नसतील सर्वांचे सहकार्य योगदान या कार्यक्रमाला मिळालं, हे सर्वांच्या वतीने मी शुभेच्छा देतो.